नमस्कार मंडळी, आज आपण दररोजच्या भाज्या झटपट बनवण्याकरिता महिनाभर टिकणारे कांदा खोबऱ्याचं वाटण बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
तर इथे मी अर्धी वाटी भर सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धी वाटी दगडफूल घेतलं, पाव वाटी तीळ घेतले आणि अर्धी वाटी या ठिकाणी धने घेतलेले आहे. त्यानंतर दोन चमचे इथे खसखस घेतले, दोन चमचे जिरे घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी वीस ते पंचवीस लाल मिरच्या घेतल्यात. मसाल्याचं वाटण बनवण्याकरिता आपल्याला कमी तिखटवाल्या मिरच्या वापरायच्या आहे. त्यानंतर इथे मी काही गरम मसाले घेतले आहे. दोन तेजपान घेतले, एक जावित्रीचा तुकडा, पाच ते सहा लवंग, तीन ते चार दालचिनीचे तुकडे, त्यानंतर तीन ते चार मी त्रिफळा घेतला, पाच ते सहा मिरी, दोन मसाला विलायची आणि दोन स्टारफूल घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहे. वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घेतल्या, चार ते पाच अद्रकचे तुकडे आणि थोड्याशा कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचेत. तर मसाले भाजण्यासाठी इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. मसाले भाजण्यासाठी तुम्ही या ठिकाणी कढईचा सुद्धा वापर करू शकता. तर तव्यावरती मी दोन चमचे तेल टाकून घेतले. तेलामध्ये सर्व गरम मसाले टाकून घ्यायचे आणि दोन मिनटं मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहे. दोनच मिनिटामध्ये गरम मसाले व्यवस्थित भाजले जातात. भाजल्यानंतर गरम मसाले एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तव्यावरती जे थोडंफार शिल्लक राहिलेलं तेल आहे त्या तेलामध्ये आपल्याला जिरे आणि खसखस टाकून घ्यायची. आता खसखस आणि जिरेसुद्धा सतत चमच्याने हलवत दोन मिनटं मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आणि जिरे आणि खसखस एकत्र भाजल्यामुळे आपली खसखस आहे भाजताना उडत नाही आणि व्यवस्थित भाजले जाते. तर बघू शकता दोन मिनिटांनंतर खसखस आणि जिऱ्याचा रंग बदललेला आहे. तर आता हे सुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊ. त्यानंतर तव्यावरती तीळ टाकायचे आणि तीळ भाजण्यासाठी इथे आपल्याला तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. तर तीळसुद्धा सतत चमच्याने हलवत आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. दोनच मिनिटांमध्ये तीळसुद्धा छान खमंग भाजलेले आहे. आता हे सुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर तव्यावरती दोन चमचे भर तेल टाकायचे आणि तेलामध्ये खोबरे टाकून घ्यायचे. खोबरेसुद्धा सतत चमच्याने हलवत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी खोबरेसुद्धा छान काळपट रंगाचे भाजून झालेले आहे. आता हे भाजलेले खोबरेसुद्धा आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर तव्यावरती धने टाकून घ्यायचे आणि धनेसुद्धा सतत चमच्याने हलवत आपल्याला दोन मिनिटं भाजून घ्यायचे आहे.
तर या ठिकाणी धन्यांचा रंग बदललेला आहे, म्हणजे धने भाजून झाले. भाजलेले धने ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर तव्यावरती लाल मिरच्या टाकायच्यात आणि मिरच्या भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. आता चमच्याने हलवत मिरच्यासुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी बघू शकता मिरच्यासुद्धा भाजून झाल्या आहे. भाजलेल्या मिरच्या ताटामध्ये काढून घ्यायच्या. त्यानंतर तव्यावरती दगडफूल टाकून घ्यायचं. दगडफूल भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि सतत चमच्याने हलवत दगडफूल व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यानंतर दगडफूल ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता तव्यावरती आपला चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा भाजण्यासाठी कांद्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि सतत चमच्याने हलवत हा कांदा हलक्या ब्राऊन रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांमध्येच तुम्ही बघू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये घेतलेला लसूण, अद्रक आणि कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला परत तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचं आहे. चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की कांदा आता व्यवस्थित भाजलेला आहे. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि भाजलेला कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर आपल्याला ताटामध्ये सेपरेटली काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता सगळे मसाले एका साईडला आणि कांदा एका साईडला ठेवलेला आहे. तर आता भाजलेले मसाले आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. मसाले पूर्णपणे थंड झाल्यानंतर भाजलेला कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरच्या काड्या सोडून बाकीचे सगळे कोरडे मसाले आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मसाले मी ग्राइंड करून घेतलेले आहेत. ग्राइंड केल्यानंतर बघू शकता आपले कोरडे मसाले व्यवस्थित ग्राइंड झाले आहे. असे मसाले ग्राइंड झाल्यानंतर आता या मसाल्यामध्ये भाजलेला कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीरच्या काड्या टाकून घ्यायच्यात आणि सुरुवातीला पाणी न टाकता मसाले ग्राइंड करायचे आणि त्यानंतर गरजेप्रमाणे पाणी घालून या मसाल्याची स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची. तर बघू शकता या ठिकाणी मसाल्याची एकदम स्मूथ पेस्ट करून घेतलेली आहे. ग्राइंड केलेला मसाला बघू शकता एकदम छान असा बारीक तयार झाला आहे. आता ग्राइंड केलेला हा मसाला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आणि कढईमध्ये अर्धी वाटी तेल टाकून घेतलं आहे. आता या तेलामध्ये ग्राइंड केलेली सगळी मसाल्याची पेस्ट टाकून घ्यायची. त्यानंतर मसाल्याची पेस्ट तेलामध्ये मिक्स करायची आणि ही मसाल्याची पेस्ट आता आपल्याला हाय टू लो फ्लेमवर पाच ते सहा मिनटं या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मसाल्याचं वाटण मी पाच ते सहा मिनटं हाय टू लो फ्लेमवर परतून घेतले आणि बघू शकता आता हे मसाल्याचं वाटण थोडंसं तेल सोडायला लागलेलं आहे.
तर हे मसाल्याचं वाटण टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला या मसाल्याच्या वाटणामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. हळद आणि मिठामुळे हे मसाल्याचं वाटण खराब होत नाही आणि महिनाभर टिकतं. आता या मसाल्याच्या वाटणामध्ये हळद आणि मीठ मिक्स करून घ्यायचे आणि परत हे वाटण आपल्याला तीन ते चार मिनटं परतून घ्यायचे. चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता साईडने या वाटणाने तेल सोडलेलं आहे. असं तेल वाटणाने सोडलं की समजून जायचं की आता हे वाटण आपलं तयार झालं आहे. तर गॅस बंद करायचा आणि तयार झालेलं वाटण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर वाटण थंड झाल्यानंतर मी एका डब्यामध्ये काढून घेतलं आहे. दररोजच्या रस्सा व सुक्या भाज्या झटपट होण्याकरिता महिनाभर टिकणारं मसाल्याचं वाटण तयार झालेलं आहे. बघू शकता वाटणाला रंग खूप छान आलेला आहे आणि या वाटणापासून तुम्ही कुठल्याही व्हेज नॉनव्हेज भाज्या झटपट बनवू शकता आणि भाज्या खूप चविष्ट बनतात. तर माझ्या पद्धतीने असं मसाल्याचं वाटण नक्की बनवा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.